नुकतेच कोकणच्या दौऱ्यावर गेलेले shivsena ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांनी शिंदे गटात गेलेल्या deepak kesarkar आणि उदय सामंत यांच्यावर घणाघाती टीका केली होती. यावेळी uddhav thackeray यांनी राष्ट्रवादीतून शिवसेनेत आलेल्या आणि नंतर शिंदे गटात गेलेल्या deepak kesarkar यांचा उल्लेख डबल गद्दार असा केला होता. मात्र या टीकेला आता deepak kesarkar यांनी प्रत्युत्तर देण्यास सुरुवात केली आहे. uddhav ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत असताना मंत्रिपद देण्यासाठी माझ्याकडे कोट्यवधी रुपयांची मागणी करण्यात आली होती. तसेच मी स्वतः एक कोटी रुपयांचा चेक दिला होता. याचे पुरावे मी देऊ शकतो, असा सनसनाटी दावा deepak kesarkar यांनी केला आहे. deepak kesarkar uddhav ठाकरेंच्या आरोपांना प्रत्युत्तर देताना म्हणाले की, शिवसेनेमध्ये मंत्रिपद देण्यासाठी माझ्याकडे कोट्यवधी रुपये मागण्यात आले होते. मात्र मी ही मागणी पूर्ण करण्यात कमी पडलो. त्यामुळे माझी मंत्रिपदाची संधी डावलण्यात आली. मात्र तरीही मी सुमारे एक कोटी रुपयांचा चेक दिला होता. त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत, असा दावा deepak kesarkar यांनी केला.